अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सावनेर शाखातर्फे पुलवामामध्ये शहीद झालेल्या सैनिकांना तिरंगा पद यात्रा काढून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यात्रेमध्ये सावनेर नगरातील भालेराव विज्ञान महाविद्यालय, रेवनाथ चौरे कॉलेज, जवाहर कन्या महाविद्यालय, औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, रामगणेश गडकरी कॉलेज, डॉक्टर हरिभाऊ आदमने महाविद्यालय, सारस्वत कॉलेज तसेच अनेक विद्यालय व महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी प्रचंड संख्येने जुडलेली होती. या तिरंगा यात्रेत विद्यार्थ्यांमध्ये देशासाठी व शहीद सैनिकांसाठी भव्य भारत मातेच्या घोषणेमध्ये एक देशभक्तिमय वातावरण निर्माण झाले व विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती जागृत झाली. तिरंगा यात्रा भालेराव महाविद्यालयासमोरून सुरू झाली. होळी चौक ते परत गांधी पुतळ्यापर्यंत, त्यानंतर गांधी पुतळ्यात माल्यार्पण करून श्रद्धांजली कार्यक्रम घेण्यात आला. या तिरंगा यात्रेचे नियोजन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मार्फत केले गेले होते. कार्यक्रमाचे संयोजन म्हणून चाहत सोनटक्के आणि सहप्रमुख म्हणून सुमित खुजनारे यांनी नियोजन पाहिले. कार्यक्रमाचे संचालन महेश कामोने यांनी केले. प्रास्ताविक अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सावनेर शहराध्यक्ष अभिषेक सिंह गहरवार यांनी तसेच तुषार उमाटे आणि देवेश चिंचावळकर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सूरज सेलकर, अर्पित चौधरी, सारंग दरवई, मनीष तपासे, ओमिका बोबडे, प्राची टेकाडे, रोहित लांजेवार, सुमित खुजनारे, नेहा पवार, वैभवी सुरकार, प्राची खोब्रागडे, निखिल जोगी यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि डॉक्टर शिवम पुण्य यांनी विशेष मदत केली. Piyush Jhinjuwadia, Vidarbha news, Saoner.